सुनंदाई कृषी उद्योग. आमच्याकडे पारंपरिक पद्धतीनं निर्मित नैसर्गिक गुणधर्म असलेलं रसायनविरहित लाकडी घाण्याचं 100% शुद्ध आणि सात्विक खाद्यतेल मिळेल. तसेच इतर कृषी उत्पादनं मिळतील. आमचा पत्ता: सुनंदाई कृषी उद्योग, तेरसे कंपाऊंड, गवळदेव मंदिर नजीक, Kudal. संपर्क 9869274319. तेव्हा सात्विक खा, दीर्घायुषी व्हा.
लाडक्या बहिणीनंतर आता विद्यार्थ्यांसाठीही मुख्यमंत्र्यांनी मोठी घोषणा केली आहे. 12वी पास, डिप्लोमा आणि पदवीधरांसाठी दरमहा विद्यावेतन देण्यात येणार आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सध्या शिंदे सरकार मोठ्या घोषणा करत आहे. लाडक्या भावांसाठीही मुख्यमंत्र्यांनी नवी योजना जाहीर केली आहे. 12वी पास युवकांना दरमहा 6,000 रुपये मिळणार असल्याची घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण या योजनेनंतर विद्यार्थ्यांसाठीही खास योजनेची घोषणा केली आहे. या योजनेअंतर्गत 12वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना दरमहा 6,000 रुपये, डिप्लोमा केलेल्या विद्यार्थ्यांना 8,000 रुपये आणि पदवीधर युवकांना 10,000 रुपये दरमहा स्टायपेंड देण्याची घोषणा केली आहे. आषाढी एकादशीच्या शासकीय पूजेसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पंढरपूरमध्ये होते, त्यावेळी त्यांनी ही घोषणा केली. ही योजना फक्त महाराष्ट्रात राबवली जाणार आहे. या योजनेचा लाभ घेणारा व्यक्ती महाराष्ट्रातील रहिवासी असायला हवा, तो 12वी उत्तीर्ण हवा. युवकांना मोफत कौशल्य प्रशिक्षण देणे हा या योजनेमागचा उद्देश आहे. यासाठी तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा आहे. त्या अर्जाची छाननी होईल आणि त्यानंतर लाभार्थी युवकांना खात्यावर पैसे येतील. या योजनेअंतर्गत 10 लाख युवकांना मोफत प्रशिक्षण देण्याचा मानस सरकारचा आहे. त्यासाठी राज्य सरकार 6,000 कोटी रुपये खर्च करणार आहे. युवकांना सक्षम आणि स्वतःच्या पायावर उभं राहण्यास मदत ही योजना करेल, असा विश्वास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला. Bureau report, Kokanshahi.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज.